जय महाराष्ट्र. tv9maza live न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजच्या यवतमाळ जिल्ह्यातील ताज्या घडामोडी.
मानली जाणारी शेंबाल पिंपरी येथील बसस्थानकाची दुर्दशा. बसस्थानकमध्ये यात्र्यांचे बेहाल होत आहे. सध्या आमचे जोशी काका इथं आहे, यांचा विचारपूस करू द्या. तर बसस्थानमध्ये काय काय घडतं इथं, काय आहे काही?
गाड्याच्या टायमिंगच्या वेळेला
टायमिंगचा वेळ नाही.
या ठिकाणावरची व्यवस्था बरोबर नाही आहे. आणि ऑफिसमध्ये नुसतं ऑफिस नावाला आहे. या ठिकाणावरची चौकशी करायला गेल्यानंतर ऑफिसमध्ये कोणीच नसतं.
हे बसस्थानकमध्ये पंखे नाही, लाईट नाही, यात्री बेहाल होत आहे.
जागोजागी या ठिकाणावरती अस्वच्छता, स्वच्छतेचा अभाव आणि त्यासोबतच प्रवाशांना जी या ठिकाणावरती सिक्युरिटी पाहिजे ती कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी
बरं, इथं कंट्रोल ऑफिस आहे पण बंद आहे.
बंद आहे. कंट्रोल ऑफिसला काही असं नाही आहे, ते मनात आलं त्यावेळेला उघडलं जाते, मनात आलं त्यावेळेला बंद केलं जाते. अशा प्रकारची दयनीय अवस्था आहे. सगळ्या दृष्टीने सुसज्ज अशा प्रकारचं गाव आहे, परंतु या ठिकाणावरती सेवा देण्यासाठी मनस्थिती चांगल्या प्रकारची दिसून येत नाही आहे कर्मचारी.
बरं, धन्यवाद. हे आहे सर, बसस्थानकमध्ये फक्त फलक बोर्ड लावलेले आहे. यात्र्यांना विचारपूस करण्यासाठी एकही कर्मचारी हजर नाही. हे पाहू शकता तुम्ही, फलक बोर्ड लावलेला आहे. यवतमाळ महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ यवतमाळ विभाग शेंबाल पिंपरी बसस्थानक वेळापत्रक लावलेलं आहे फक्त, आणि चौकशी करण्यासाठी एकही कर्मचारी नाही. बसस्थानकमध्ये गंदगी भरपूर पसरलेली आहे. लोकांना बसायला त्रास होत आहे. यात्री बसलेले आहे फक्त, वेळ <coughs> टायमिंगवर गाड्या येत नाही. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, बसण्याची व्यवस्था कशी आहे. झालेलं नाही, पाण्याची सोय नाही, पंखे नाही, लाईट नाही, दिवे नाही. रात्री बेरात्री इथं थांबता येत नाही. हे चौकशी ऑफिस नेहमी बंद राहते. हे पहा, हे चौकशी ऑफिस आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे काचा फुटलेले आहे. हे कंट्रोल ऑफिस आहे. घाणीचा साम्राज्य पसरलेलं आहे सगळं. यात्रेला तोंडावर पट्टी ठेवून बसावं लागते. हे पहा शौचालय, हे परिसर आहे ग्रामपंचायत याचं बसस्थानकचं. हे परिसर सगळं खड्डे पसरलेले आहे. मुकाळ जानवर, प्रायव्हेट वाहनांनी आपला कब्जा केलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा इकडं, हे गंदगी कितकी पसरलेली आहे. घाणीचं साम्राज्य आहे सगळं. हे महिलांसाठी मुत्रीघर, काही व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, सगळं गंदगी आहे. गावातील लोक इथं शौचालयाला येतात आणि इकडं जे परिसर आहे मागं ते सुद्धा आहे. इकडं पहा, ही परिस्थिती आहे बसस्थानकची. कुत्रे, डुक्कर शौचालयाला लोक बसतात. हे पहा, हे मुत्रीघर, हे पुरुषांसाठी आहे. हे मुत्रीघरची परिस्थिती हे पहा, सगळं तुटलेली आहे. गावातील माणसं याच्यापासून लई त्रास सहन करत आहे, यातील त्रास सहन करीत आहे. हे परिसर लई मोठा आहे, पण याच्याकडे सगळं दुर्लक्ष आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, कुत्रे डुकरं इकडं पसरतात. हे <clears throat> अशी परिस्थिती बसस्थानकातली आहे. सगळीकडं घाणीचं साम्राज्य आहे. हे पहा, हे पटांगण आहे बसस्थानकचं. हे खड्डे पडलेले आहे, सगळे फुटलेलं आहे सगळं. इथून हे पहा, स्वच्छ करतात लोक, लघवीला बसतात. हे पहा, हे परिसर आहे. हे बसस्थानकमध्ये प्रायव्हेट वाहनांना आपला कब्जा केलेला आहे. प्रायव्हेट वाहन इथं उभं राहतात. म्हणजे काही व्यवस्था नाही बसस्थानकमध्ये. यात्रीचे बेहाल होत आहे. सगळे कुत्रे डुक्कर हिंडतात. हे पहा, हे परिसर आहे बसस्थानकचं. हे पहा, हे समोरचा दार आहे जिथून ST मधात येतात, मेन रोडावरून इथून येतात. हे पहा, बिकट परिस्थिती आहे. लोकांचा श्वास खतऱ्यामध्ये दिसत आहे. हे मेन गेट आहे. इकडं एक गेट आहे, ते गेटामधून वापस येते.